जंगली महाराज मंदिराचा हा कळस आहे, पहा किती सुंदर आहे. आणि हा ना इथे तुम्हाला गड मंदिराकडे येताना दिसेल. आणि आता आपण इकडे जाणार आहोत आतमध्ये. महादेव मंदिराकडून आम्ही पुढे निघालो आहोत. हा मोतीपुरा आहे समोरचा. नो कन्स्ट्रक्शन सगळं चेंज होत आहे. आता नवीन नवीन घरं दिसतील तुम्हाला, नवीन जागा आहेत, नवीन नवीन एरियाज आहेत. आणि नाही नाही म्हणता म्हणता पाऊस चालू झालाच. <laughs> आता थोडं थांबत थांबत दाखवेल, जिथे पाऊस थांबेल तेव्हा मग मी थोडं दाखवतो आणखी. पण हा एरिया बघा, हा मोतीपुराचा आहे ना. हा जो आहे ध्रुव चौक आहे. आम्ही उमंग देवीच्या मंदिरामध्ये चाललो आहोत. छोटे छोटे गल्ले आहेत, कारण आम्ही आता मधल्या गावामध्ये आहोत, जुनं गाव. आता पाऊस चालू झाला बघा. हे नांदुरा बुद्रुक आहे.
हा उमंग देवीजवळ आलो.
आता उमंग देवीच्या मंदिराकडे येऊन पोहोचलो आहे. मी उमंग देवी दाखवतो तुम्हाला, दर्शन घेऊया आपण. इथे डॉक्टर चितलांगेचा दवाखाना आहे. उमंग देवी म्हणजे दुर्गा देवी. हे बघा, इथनं जे उमंग मंदिर म्हणून लिहिलं आहे, त्यांचे स्टोन्स आहेत. वाय चप्पल काढूया आपण. तर ह्या आहेत उमंग दुर्गा देवी. इथे मातेचे पादुका आहेत आणि ह्या उमंग दुर्गा. इथे छोटंसं गणाजींचं मंदिर आहे, गणपती. सो आपण उमंग देवी म्हणजेच उमंग दुर्गा देवी यांचं दर्शन घेतलं आहे. आता आपण ना इथे जवळपास आणखी एक मंदिर आहे, तिकडे जाऊया. हे बघा, पाऊस थांबला आहे थोडा. सो आता मी पुढच्या मंदिराकडे निघतो आहे.
इथे खूप मोठं वडाचं झाड आहे आणि या वडाच्या झाडाच्या बाजूला आता आपण जामा मस्जिदकडे जाऊया. जामा मस्जिद इथनं जवळ आहे. सो जुन्या काळामध्ये जेव्हाही राजे महाराजा इथे राहायचं तेव्हा ते नदीतून असाच प्रवास करून बोटीने इथपर्यंत येत असणार. हा जो आहे हा या नांदुऱ्याच्या किल्ल्याचा भाग आहे आणि पूर्वी असावा इथे किल्ला, म्हणजे निझाम काळामध्ये किंवा मग नागपूरकर भोसले यांच्या काळामध्ये ही वास्तू असावी. हे बघा किती सुंदर दरवाजा आहे हा, याला कमान वेस असं म्हणतात. आणि या कमान वेसीच्याच बाजूला इथली जामा मस्जिद आहे आणि मग त्यानंतर भावसार देवी यांचं मंदिर आहे. सो आता आपण याच्या आधी जामा मस्जिद पाहूया इथे आणि मग त्यानंतर आणखीन इथे जवळपास असलेलं भावसार देवीचं मंदिर आहे तिथे सुद्धा जाऊया. कमान वेसच्या बाजूला खूप सुंदर भावसार दुर्गा मातेचं मंदिर आहे. आता आपण मंदिराकडे जाऊया. हे मंदिर ओपन आहे का खरं नाही माहिती मला. आहे आहे, जाऊया इथनं आता आपण. हे बघा भावसार दुर्गा मंदिर. इथे पिंपळाचं खूप सुंदर वृक्ष आहे आणि भावसार समाज नवरूप दुर्गा महोत्सव मंडळ नांदुरा बुद्रुक असं लिहिलं आहे. या क्षत्रिय भावसार जय हिंगलाज असं लिहिलं आहे. हिंगलाज देवी आहेत का ह्या? या दुर्गा देवीच आहे, बहुधा यांना हिंगलाज देवी म्हणत असावेत. सो थोडं मी जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो, दाखवता आला तर. खूप सुंदर आहे. तर ह्या भावसार देवी म्हणजेच हिंगलाज देवी, किती सुंदर प्रतिमा आहे मातेची पहा. आपण दर्शन घेऊया आणि आता आपण बाहेर जाऊया. इथे खूप सुंदर हॉल आहे यांचा आणि या हॉलमध्ये ना वेगवेगळ्या देवी देवतांच्या प्रतिमा आहे. इथे श्री गणाजी आहेत पहा, क्षत्रिय भावसार समाज. आणि इथे मातेचा जो आतमध्ये जी प्रतिमा आहे त्यांचा हा फोटो आहे. आणि इथे लिहिलं आहे पहा भावसार दुर्गा देवी मंदिर. ही जागा सुद्धा नांदुरा बुद्रुकमध्ये येते. आपण जर यायचं असेल आपणास तर आपण इथं येऊ शकता. कमांड वेस्टच्या अगदीच जवळ आहे. चला आता आपण बाहेर जाऊया. तर आता पोलीस इथे दक्षता पोलीस चौकी म्हणून ही आहे बघा. हे आणि then याच्या बाजूलाच नदी आहे, ज्ञानगंगा नदी आहे. इथनं थोडी तरी व्यवस्थित दिसत आहे. हा जुना पूल आहे.
Let me just go थोडं उतरून. हे बघा, इथनं दिसतंय सुंदरशी ज्ञानगंगा नदी आणि काही जुनं कन्स्ट्रक्शन आहे, जसं तिथे आपण ते पाहिलंच. त्या ठिकाणी जे आहे ती कमान वेस आहे. फक्त त्याच्या बाजूला मी जामा मस्जिदचा व्हिडिओ बनवत होतो तेव्हा एक मूर्ख मुलगा होता ज्याने मला ते बनवू नाही दिलं. Otherwise I would love to do that. I know, next time कधी आलात तर आपण बनवूया नक्की. इथे जुनं कन्स्ट्रक्शन आहे किल्ल्याचं, तेही पाहू शकते. ते मंदिराच्या जवळच आहे ते अगदीच. आणि ही संपूर्ण नदी ज्ञानगंगा नदी आहे. समोरचं जे गाव आहे ते नांदुरा खुर्द आहे आणि जे मागचं जे गाव आहे नांदुरा बुद्रुक आहे. सुंदर. आता आपण इथनं जाऊया सरळ नांदुरा खुर्दमध्ये महादेव मंदिर आहे, ते सुद्धा मला दाखवायचं आहे. सुंदरसं महादेव मंदिर आहे, ते आपण पाहूया. सो नदीच्या या भागात खुर्द गाव चालू होतं इथनं. हे जसं वेशीवरचं आहे मंदिर आहे इथे एक, आणि हे बघा हा किल्ल्याचाच भाग आहे. इथे एक बुरुज असावा किंवा हे काहीतरी जुनं बांधकाम आहे. यावर भला मोठं पिंपळ वृक्ष आहे. सो मला ना आपण या भागामध्ये जाणार तर खुर्द भाग आहे. सो हे दादा आहेत. दादा, तुमचं काय नाव?
माझं नाव अजय बनसोड.
अच्छा, दादा सांगा की खुर्द आणि बुद्रुकमध्ये काय फरक आहे? म्हणजे खुर्द जुना आहे का खूप?
हे खुर्द गाव आहे ना, हे जुनं जुनं गाव आहे आणि याच्यापासून सुरुवात झाली आणि त्यानंतर म्हणजे आधी कसा नदीवर पूल नव्हता, आता नवीन पूल बांधण्यात आलेला आहे आणि त्यामुळे ते नवीन गाव तिथं बसलं.
हां, आता हा हां.
आणि या गावाला दोन वेस आहेत, एक ही हां हां
एक तर कमांड वेस पाहिलेच आपण, आता आपण खुर्दमध्ये एंट्रन्सवर आहोत, त्यामुळे खुर्दमध्येही एक वेस आहे ना?
हां हे एक वेस आहे.
काय नाव आहे त्याचं?
त्याला लहान गावाची वेस म्हणतात. तिथं पोळा वगैरे भरते, त्या वेशीमध्ये पोळा भरतो, त्याला एक मान, हा बैलांचा पोळा भरतो तिथं.
लहान बैल. हां, तिथं त्या वेशीतून बैल जातात.
हां,
ओके. आणि इथे एक छोटंसं सुंदरसं मंदिर आहे, महादेवाचंच मंदिर आहे ते, आणि इथनं रस्ता आहे. सो असं हे आहे. Thank you very much दादा.
thank you.
Actually माझा व्हिडिओ पण पाहतात आणि ते मी शूटच करत होतो म्हणून ते येऊन थांबले.
हां,
Thank you for watching my videos.
ठीक आहे, thank you.
Thank you. चला इथे हे मंदिर पाहूया आणि पटापट आपण समोर जाऊया. सो इथे एक छोटंसं महादेव मंदिर आहे. जसं खुर्द गावामध्ये आपण वेस पाहणार आहोत तसं बुद्रुकचे वेस आपण पाहिलेच आहे. हे बघा, इथे एक महादेव आहे, सुंदरसे छोटंसं मंदिर आहे आणि इथनं हे गाव सुंदर दिसतं. I think या दोन्ही गावात किल्ले असावे पूर्वीच्या काळी, है ना?
हो, किल्ले आहेतच ना.
एक म्हणजे तर बुद्रुक गावामध्ये जो नवीन असेल आणि खुर्दमध्ये जो जुना असेल.
हां हां,
इथे एक छोटा नंदी आहे. आज पाऊस नाही आहे.
ही भेट खूप छान होती भेट. आज इथं व्यायामशाळा होती.
पूर्वी व्यायामशाळा होती का इथे?
हे बघा, इथून दाखवा.
<laughs> ओके. अच्छा, या ठिकाणी पूर्वी एक व्यायामशाळा होती असं म्हणतात, पण हा जो भाग आहे जुनाच भाग आहे, जुना.
हम्म. जुना भाग तो पाण्यामुळे खचला ना, 2006 मध्ये आलं होतं, खूप नदीला पूर आला होता मोठा.
नदीला पूर आला होता 2006 मध्ये.
हा,
ही ज्ञानगंगा नदी आहे. थोड्या याच्या साफसफाईकडे पाहिलं तर किती सुंदर वाटेल ना, कारण यावर ब्रिजच ब्रिज आहेत सुंदरसे. It looks amazing. जर ही खूप क्लीन केली तर नांदुऱ्याला आणखीच भरारी येईल, एक वेगळी ओळख तयार होईल. हा नांदुरा खुर्दचा एरिया आहे पहा. हे बघा इथे किती सुंदर जुनं एक घर होतं, आता त्याचा फक्त खालचाच भाग राहिला आहे. आपल्याकडे फार जुने जुनेही घरं आहेत, पण ते लोक मेंटेन नाही करत. मग त्यानंतर ते नवीन प्रकारे बांधण्यात येतात आणि ते जुनं घर नष्ट होऊन जातं. बघा किती सुंदर घर आहे. इथे आहे जुनं विठ्ठल मंदिर. सो जाऊया आपण विठ्ठल मंदिरामध्ये. इथे एक शॉप आहे, तिथे तुम्ही खाण्यापिण्याच्या वस्तू सुद्धा घेऊ शकता. सो इथे खूप सुंदरसं हे मंदिर आहे. आत विठ्ठल रखमाई आहे. हे नांदुरा खुर्द गावातलं देवालय आहे. नांदुरा खुर्दचं विठ्ठल रखमाई मंदिर. वाव, नमस्कार करूया. हे विठ्ठल आहेत सुंदरसे आणि ह्या रखमाई आहेत. त्याच्याशिवाय ह्या संत मुक्ताबाई असाव्यात, आदिशक्ती मुक्ताबाई, संत ज्ञानेश्वर आणि इथे सुद्धा संत तुकाराम आहेत, संत निवृत्तीनाथ असावेत. हे बघा सुंदरसं मंदिर आहे, जुनं मंदिर आहे. चला आता नमस्कार केला आहे, आता आपण बाहेर जाऊया. इथे बाजूला महादेव मंदिर आहे, ते सुद्धा मला दाखवायचं आहे. आणि नांदुरा बुद्रुकमध्ये जशा सुंदर सुंदर जागा आहेत तशा खुर्दमध्ये सुद्धा खूप सुंदर सुंदर जागा आहेत. त्या सगळ्या तुम्ही आलात तर तुम्ही एका दिवसाच्या ट्रिपमध्ये सुद्धा या सगळ्या जागा पाहू शकता. फार सुंदर जागा आहेत. तर श्री विठ्ठल रखमाई संस्थानाचा हा सभागृह आहे आणि आपण मंदिर पाहिलंच आहे. सो आता आपण बाहेर जाऊया आणि बाहेर इथनं महादेव मंदिराकडे सुद्धा जाता येतं, जवळच रस्ता आहे, तर तिकडे महादेव मंदिराकडे जाऊया. सो हे मनुदेवीचं मंदिर आहे. तसं मनुदेवीचं मंदिर यावलमध्ये आहे, हे सध्या बंद आहे, त्याचं काम चालू आहे. यानंतर इथे माडीपुरा चालू होतो, हनुमान मंदिर आहे. इथे छोटे छोटे दुकानं आहेत, जे तुम्ही आलात तर खाण्यापिण्याच्या वस्तू घेऊ शकता. इथे दुसरी वेस आहे, ही नांदुरा खुर्दची वेस आहे.
ही जी वेस आहे श्री राजे छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार, ही नांदुरा खुर्दची वेस आहे. आणि इथनं महादेव संस्थान चालू होतं.
इथं पोळा भरते इथं या जागी.
या ठिकाणी बैलपोळा भरतो मोठा नांदुऱ्याचा आणि अनेक बैल याच वेशेमधून जातात. सो बैलपोळ्याच्या दिवशीही इथे खूप मोठ्या उत्सवासारखंच असेल ना.
खूपच मोठा उत्सव आहे.
<laughs> चला आता आपण महादेव संस्थानात जाऊया, जे इथनं जवळ आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वारातून तुम्ही आत येऊन पोहोचता. हे आहे श्री महादेव मंदिर, जुन्या किंवा मी म्हणून नांदुरा खुर्दमधलं, ज्याला जबलेश्वर महादेव मंदिर असं सुद्धा म्हणतात. आता आपण जाऊया आणि महादेवाचे दर्शन घेऊया. आता थोडं पाऊस थांबला आहे, that's amazing thing, म्हणजे आपण जागा पाहू शकतो. तर हे आहे श्री जबलेश्वर महादेव, नांदुरा खुर्दमध्ये येतात. यांचा एक सुंदरसा वेगळा व्हिडिओ सुद्धा आहे जो तुम्ही नंतर पाहू शकता. हे छोटंसं सुंदरसं मंदिर आहे जबलेश्वर महादेव मंदिर, ते मी तुम्हाला इथे दाखवलं आहेच. सो आता आणखी काय काय पाहण्यासारखं आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या या नांदुरा येथील आश्रमामध्ये मी बसलो आहे. खूप सुंदर आश्रम आहे. जिथे मी थांबलो आहे ते प्रार्थना मंदिर आहे, सर्वधर्मीय प्रार्थना स्थान इथे आहे. सो हा जो व्हिडिओ आहे तो वेगळा एक व्हिडिओ असेल, फक्त हे स्थान आहे जे तुम्ही माझ्या मागे पाहू शकत असणार ते मी फक्त दाखवलं आहे तुम्हाला. खूप सुंदर आश्रम आहे, त्याचा एक वेगळा व्हिडिओसुद्धा येईल. नांदुरा दर्शनचा जो माझा व्हिडिओ आहे त्यामध्ये फक्त हे थोडीशी याची झलक आहे, आपण त्याचा एक वेगळा व्हिडिओसुद्धा आहे तो लवकरच पाहूयात. सुंदरसं बुद्धविहार आहे ज्याला खूप सुंदर निळा रंग दिला आहे. खाली I think hall आहे त्याचा आणि वर एक प्रतिमा सुद्धा आहे बुद्धांचे, बाबासाहेबांचे. तो आपण या बुद्धविहाराकडे जो रस्ता जातो ना, किती जुना वाटतो बघा. हे जे दगडं आहेत ते किती जुने आहेत. इथनं चप्पल काढूया. आणि इथे बुद्धांची, बाबासाहेबांची आणि महात्मा ज्योतिबा फुले यांची प्रतिमा आहे. थोडी माहिती सुद्धा दिली आहे. इथनंच वंदन करूया आपण सगळ्यांना. हा सुंदरसा परिसर आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं आश्रम इथे आहे, ज्याचा वेगळा व्हिडिओ येईलच. हे बघा, हे असं आहे ते. आणि आपण सध्या नांदुरा खुर्दमध्ये आहोत.
चला जाऊया खाली. जसं नांदुरा बुद्रुकमध्ये वेगळ्या जागा आहेत तशा खुर्दमध्ये सुद्धा आहे. सो I hope की तुम्ही ह्या सगळ्या जागा पाहण्यासाठी नक्की याल. आणि आता आम्ही येऊन पोहोचलो आहोत तिथे एक सुंदरशी दर्गा आहे, सॉफी शाह बाबांची दर्गा आहे. ही पाही अशी काहीशी दिसते, पण याचा एक पूर्ण व्हिडिओ आहे, तो मी वेगळा टाकेल आणि तुर्तास तरी तुम्ही ही दर्गा पाहून घ्या. ही अशी काहीशी दिसते. बाबावाडी एरियामध्ये येणारं हे सुंदरसं गजानन महाराजांचं संस्थान अतिशय सुंदर आहे. तर आपण संपूर्ण nandura darshan केलं आहे. नांदुऱ्यातल्या वेगवेगळ्या जागा आपण पाहिल्या, वेगवेगळी देवस्थानं आपण पाहिली. मला खात्री आहे तुम्ही नांदुऱ्यात कधी याल तर या सगळ्या जागांचा अनुभव नक्की घ्याल. म्हणजे nandura khurd म्हणा किंवा नांदुरा बुद्रुक म्हणा, अतिशय सुंदर छोटे छोटे हे जे एरिया आहेत, आता तर एरियाच म्हणावे लागतील, पूर्वीचे ते गावं असावेत, पूर्वीचे ते गावं होते. तर माझं हे नांदुऱ्याचे सफर तुमच्या सर्वांना कशी वाटली हे या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि नांदुऱ्यात कधी आलात तर ह्या सगळ्या जागांना भेटी द्यायला विसरू नका. काही जागा राहिल्या असतील तर त्या मला कमेंट करून नक्की सांगा, आपण त्या पुढे कधीतरी घेण्याचा प्रयत्न नक्की करूया. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नांदुरा दर्शनाचा हा भाग तुम्हाला कसा वाटला, हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. Thank you very much for watching this video. Bye and take care.